私たち、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私 R provinias-kretos ar da еёg daaient anchay da Keatrab. Keavant dwylai gwantrefzht writer. feelings ar sért, ril jamaiss e begiñINE ônd incident. Ora absog e Ir invention. Entretos dyshnioplate आणि त्या संदर्भातली जागृती लोकांच्या मनात कशी करता येईल हे काम त्यांनी अखेरच्या काळामध्ये तिथे श्रद्धेने केली मला आठवत आहे की पुण्याच्या जवळ केतकावले नावाचं गाव आहे आणि त्या केतकावल्यामध्ये महान म्हणजे कोरसा कार्यक्रम घेतला होता दुष्काळातून ते गाव बाहेर काढलं ते दाखवण्याच्या संबंधीच्यासाठी सचिवाला आभ्रांती त्या ठिकाणी लिहून त्यांचं आम्हा लोकांशी संबंध हा आम्हा लोकांच्या आम साधी जी जीवनाचा जी जी सुरुवातीच्या काळापासून होता मोहनभाई महाजे महाजन होयार सुरुवातीच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या राजा सुद्धा त्यांनी केलं होत नंतरच्या त्या काळामध्ये श्रीमती इंदिरा गांधी यशवंतराव चव्हाण त्यांच्या विचाराचा स्वीकार करून त्या क्षेत्रामध्ये त्यांनी कामही सुरू केलं संघटनेमध्ये काम केलं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तिथे ते जनरल सेक्रेटरी होते त्या काळामध्ये माझ्याकडे महाराष्ट्राच्या तरुणांची जबाबदारी होती आणि अनेक दिवस अनेक रात्री मुंबईच्या खेर गल्लीमधल्या तिळ भवनामध्ये एकत्र राहिलं गफागुफी केल्या तरुणांना प्रोत्साहित करण्याचं काम त्यांनी सातत्याने केलं आणि माध्यमातून आमची त्यांची नंतरच्या काळामध्ये केंद्रावर दिले आणि त्या काळामध्ये जसा उल्लेख या ठिकाणी केला गेला प्रकाश नारायणचा आदेश हा स्वीकारून अनेक जण या सगळ्या चळवळीमध्ये लोकशाहीतले रक्षणासाठी बदलती किंवा देण्याची तयारी त्यांनी केली त्याच्यामध्ये मोहन यांचा सुद्धा उल्लेख हा करावं लागतो खरं म्हणजे महानच्या कालखंडामध्ये सुद्धा त्यांच्या वर्णामध्ये हीच भावना होती जिल्हा होता आज त्याला आपण रायगड म्हणतो त्या काळामध्ये त्या जिल्ह्याचं नाव कुल्हा जिल्हा होता आणि त्या कुल्हा जिल्ह्यामध्ये झाली असोत किंवा तिसरीच असोत असे अनेक लोकांची नावं घेता येतील की ती सार्वजनिक जीवनामध्ये एका विचाराला वाहून घेते अशा प्रकारच्या नेतृत्वाची खरी होती आणि त्याच्यामध्ये मोहनभाई त्यांचं योगदान चालू होतं होतं त्या पुणे शहरामधून देशाच्या संसदेमध्ये उत्तम संसद होतो म्हणून त्यांचा लौकिक काळामध्ये संबंधी वादविवाद झाले त्यांचा सुरुवातीचा काळ देशाच्या फातळीच्या राजस्थानमध्ये इंदिरा गांधीचा अत्यंत दौरीचा अर्थ पण काही धोरण त्यांना फसत नव्हते आणि म्हणून संसदेतला त्यावेळेस तरुण लोकांचा गुरु झाला ज्याचं नेतृत्व माझे पंतप्रधान चंद्रशेखर मोहन भाजिया माझी उपराष्ट्रपती कृष्णकांत आणि काही लोकांनी केलं आणि प्रसंगी तरुणात जाण्याची वेळ आली तरी त्यांनी आपली भूमिका सुधली ज्या प्रकारचा विचार हा त्यांनी स्वीकारला आणि एक प्रकारे संघर्ष करण्याची भूमिका आणि माझी विरुद्ध करण्याची तयारी ही त्यांनी केली आणि माझी नंतर काँग्रेस पक्षाचा पराभव झाला राज्य जनता खाती चाललं आणि त्यावेळेच्या मंत्रिमंडळामध्ये महोदयांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी आली आणि ते त्यांनी अत्यंत उत्तम रित्र त्यानंतर त्या काळामध्ये अनेक गोष्टी घडल्या मंत्रिमंडळातून बाहेर गेल्याच्या नंतर नियोजन मंडळाची जबाबदारी त्यांच्यावर पाहिजे आणि देशाच्या नियोजनाला योग्य दिशा कशी देता येईल याबद्दलची खबरदारी ही वहन घेतली होती आम्हाला सगळ्यांचा या सगळ्या त्यांच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सम ज्या प्रकारचं रस्थान त्यांनी केलं त्या त्या रस्थानातून नव्या फिरीला प्रोत्साहित करण्याचं काम हे सातत्यानं करत होते त्याचा लाभ आम्हाला लोकांना मिळावा हे सांगायला वगैरे काही कमीपणा वाटत नाही आणि त्यांच्या नावाने संस्था त्यांच्या नावाने पुरस्कार याचा अर्थ विधायक कामाला राष्ट्रीय कामाला जे जे कोणी सहभागी होत असतील योगदान देत असतील अशा कर्तृत्व लोकांची नेमकी ठिकाणी ओळख काढून त्यांचा सन्मान करणं त्यांना पुरस्कार देणं ही भूमिका मोहन यांच्या नावानं ही जी सुरू केली ही अत्यंत योग्य आहे धानिया साहेबांना या कामात रस होता अशा कामात ज्यांचं योगदान आहे अशा लोकांची निवड या ठिकाणी केलेली आहे हे या ठिकाणची यादी वाटण्याच्या नंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल आणि अशीच निवड आज या कार्यक्रमामध्ये कायदे सोनावाला यायची कायदे सोनावाला हे एक आगलं वेगळं व्यक्त होतं काही गोष्टी अडचणी आम्ही दोघं एका वर्गात आम्ही एका वर्गात शिकलो आम्ही दोघांनी अभ्यास कधी केला नाही आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी लावण्या लोकांचं लक्ष लक्षात आमचा वेळ सकाळ वर्गासाठी कॅन्टीन बरं कॅन्टीन मध्ये आम्हा लोकांचा वेळ त्याच्या कायद्या संबंध पार्श्वभूमी ही वेगळी होती त्यांच्या वडिलांचं फर्निचरचं दुकान होत आणि ते कॅन्हा दुकान असत्या कॅन्हाच्या फर्निचरच्या दुकानामध्ये आम्ही जात असू आणि एकंदर त्यांची काय स्थिती होती याची जवळील जवळून आम्हा सगळ्यांना माहिती झालेली होती आणखी एक गोष्ट त्यांची होती की असताना त्यांना एक अतिशय आस्थासाठी आणि चांगले घोडे त्यांनी घेतले त्या घोड्यातून रेसपेक्षा त्या घोड्याच्या सेफ्टीतून रक्त काढून त्याच्यापासून व्हॅक्सिन लावण्यात येईल ते सायरच्या डोक्यामध्ये त्या काळामध्ये होत आणि हळूहळू या सगळ्या गोष्टीतून ते यशस्व झाले आणि त्याच्यातूनच त्या तो तो जन्म झाला सिरम इन्स्टिट्यूट एक अत्यंत लहान गोष्टी लहान जागेमध्ये त्यांनी सुरू केली आज त्याचं स्वरूप काय हे आपण मागाशी पाहिलं आणि जगाची ही एक अतिशय उत्तम प्रकारची स्वतःची झाली ज्या ज्या वेळेला जगामध्ये संकट आली त्या संकटाला उत्तर देण्याचं काम भारताने दिलं आणि भारताची कोणी दिलं असेल तर दिलं कुणाने दिलं याचा आपल्या सगळ्याला कितीतरी गोष्टी स्थितीचा कोरोनासारखं संकट आलं आणि सवण लोक ठिकठिकाणचे घरामध्ये अडकून बसलेले घराच्या बाहेर पडत नसते देशाच्या नेतृत्वांनी सुद्धा सांगितलं की ज्या बाहेर सोडू नका आणि दुसऱ्या बाजूने पेशंटची संख्या वाढते अशा प्रकारचं आणि त्याला उत्तर देण्याच्या संबंधीचं वॅक्सिन हे सायर सोनावाल्यांनी केलं आणि देशा देशा दे? देशा दे। ते देशावर देशामध्ये देशाच्या बाहेर होतोय मला सगळ्यांना अभिमान असतो की त्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये सिरम इन्स्टिट्यूटचं वॅक्सिन घेऊन ते लोक आम्ही ठिकठिकाणच्या गावामध्ये हॉस्पिटलला पुरवले जातो अख्याश कोटी वॅक्सिन कोण सायरसने आम्हाला लोकांना मोफत दिली तिथं माझ्यासमोर डॉक्टर दक्षा घसले दोनच दिवसाच्या पूर्वी डॉक्टर दक्षा खाने मला सांगितलं की कॅन्सर एक नवीन व्हॅक्सिन तयार केली आहे ग्रामीण भागाच्या मुलीने ते व्हॅक्सिन द्यायची गरज आहे आणि ते व्हॅक्सिन आपल्याला मिळेल का म्हणजे व्हॅक्सिन म्हणजे आमच्या डोक्यात एकच विषय येते चिरंजीत त्यांचे चिरंजीव त्यांना माहिती नाही आज म्हणून त्यांना मी कॉन्टॅक्ट केलं आणि आजारला सांगितलं की आमच्या एका सरकारने हा उपक्रम हातात ठरवलं आहे आम्हाला काहीतरी व्हॅक्सिन जातील फोन आला त्यांच्याकडेच हवा तुमच्याकडेच आला ना फोन यांनाच गेला आणि यांना फोन करून कळवलं की एक डेजिटल क्वांटिटी मी आत्ता देतो त्या क्वांटिटीची किंमत आज दोन कोटी रुपयाची दोन कृती व्हॅक्सिन कॅन्सरच्या दोन दिवसाच्या पूर्वी त्यांनी दाखवली आणि त्यांना त्याची उपचारता आज या ठिकाणी करण्याचं काम सिरम इन्स्टिट्यूटने दाखवले अक्षर एक दोन मला सांगायला आनंद होतो की माझी खात्री प्रत्येकाने जन्माच्या नंतर वॅक्सिन घेतलेली असेल पूर्वीच्या काळामध्ये लोक असं म्हणायचे खाल आपल्या हाताला देवी करायचं वॅक्सिन देवीचं आज हे तयार करतात आणि किती करतात आज या जगामध्ये मी सांगतोय जगामध्ये जी फास वेळ जन्माला येतात त्या फार वयातल्या तीन वरांचं वॅक्सिनेशन सिरोम इन्स्टिट्यूट केलं जातं सगळ्या जगामध्ये या करोनाच्या संकटाच्या काळामध्ये सगळ्या जगामध्ये याची पूर्णता ही यांनी केली आणि इथल्या आफ्रिकन कंट्रीजमध्ये इथे अतिशय आवश्यकता होती त्या काळामध्ये ते काम अतिशय मोठ्या भागाला सिरोम इन्स्टिट्यूटनं त्या ठिकाणी केलं आणि याच्या पाठीमध्ये सायरस उद्याला आणि त्यांची टीम यांनी जी बांधील ती समाजसेवेची ज्या पद्धतीने घेतलेली आहे त्या माध्यमातून हे सगळं काम झालेलं आहे याच्याबद्दल काही अधिक बोलायची आवश्यकता नाही एकच आहे की त्यांचं काम हे अतिशय मोठं काम आहे भारत सरकारने पहिल्यांदा त्यांना पद्धती दिली आम्हा लोकांना काही ठीक अस नाही पण मला आनंद आहे की त्याच्यानंतर भारत सरकारने त्यांना पद्मश्रीच्या नंतर पर्मभूषण दिलं आज व्हॅक्सिनच्या क्षेत्रामध्ये जगाच्या नव्या फेरीच्यासाठी त्यांचं योगदान आहे ते योगदान वगैरे त्याच्यानंतर माझं स्वच्छ होत आहे की राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पद्मभूषण होतं सीमित ठेवू नका भाजत रत्न हे खऱ्या था अर्थानं जायला हवं था त्या दर्जाचं काम त्यांनी देशासाठी केलं जगासाठी केलं मानवतेसाठी के केलं आणि म्हणून केंद्र सरकार याचा गांभीर्याने विचार करेल अशा प्रकारची अपेक्षा केली तर त्यामध्ये काही गैरवाजी नाही मी अधिक वजन आपल्या सगळ्यांचा वेळ या ठिकाणी घेऊ शकत नाही मी वंधाईला त्यांच्या सगळ्या सहकार्यांना サウンドアニセンサーサーカルナ、ザネアデト、ヤッテンサーカットワーズ、アニジュスティアスエナウェキウォスラトイ、ニワルトイ、ヤフズスパザタタタティキニ、ヤムトイ、アヴィンナンダン、アファスラトウォスアヴィンナンダン、ヤチカニウクスト、アニサイレスフラワー、エンサイソースティタクル、マネオチティシエワ、アカンダファナナナ、イチンフラソウィン、アシカティワルト、